नमस्कार. बोलणाऱ्याच्या अंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत, ही म्हण तुम्ही ऐकलेली आहे. जुने लोक सांगायचे, बोलणाऱ्याच्या अंबाड्या विकतात बाबा, नाही बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत. व्यापारी असेल, राजकारणी असेल, सामाजिक, शैक्षणिक कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जर बोलाल तरच तुम्ही तुमच्या क्षेत्रात पुढे जाल, अन्यथा तुम्ही तुमच्या क्षेत्रात नेहमी मागे असाल. मग तुमच्या क्षेत्रात पुढे जायचंय तर बोललं पाहिजे. आणि सध्याचं जे जग आहे ते तर बोलल्याशिवाय तुम्ही पुढे जाणार नाही. म्हणजे बोलाल तरच टिकाल अथवा या जगात बेभाव विकाल. म्हणजे न बोलणाऱ्याला भावच नाही, बेभाव विकले जाणार तुम्ही. आणि जर बोललात तर तुमची किंमत आहे. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर राजकारणाचं घ्या. आत्ताच्या राजकारणामध्ये तेच लोक पुढे आहेत जे चांगलं बोलतात. म्हणजे आमदारकी खासदारकी मिळवायची असेल तर तुम्हाला तुमचा पूर्वजांचा आशीर्वाद असल्यानंतरच मिळेल असंही काही नाही. काही लोकांना पूर्वजांचा आशीर्वाद चांगला आहे, राजकीय वारसा चांगला आहे, पण आमदारक्या खासदारक्या मिळवता आल्या नाही. ठीक आहे, घराणेशाहीचा त्यांना फायदा झाला, पण वक्तृत्व नसल्या कारणानं तेवढाच तोटा सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये होतो. आणि काही लोकांना राजकीय वारसा नाही पण वक्तृत्व चांगलं आहे. कुठलाच राजकीय वारसा नाही पण आमदारक्या खासदारक्या मात्र मिळाल्या. म्हणजे तुमच्या समोर नाव आहेत की त्यांना वारसा नाहीये पण राजकीय पद फक्त बोलण्यामुळे मिळाले. आणि असे कित्येक लोक आहेत, सतरंजा उचलण्याचं काम केलं आयुष्यभर, कुठल्या तरी पक्षाच्या सतरंजा उचलल्या, जीवन संपूर्ण संपत आलं पण चांगलं पद काही मिळालं नाही, आमदारकी खासदारकी तर सोडाच. का? तर बोलणाऱ्याला भाव आहे आणि म्हणून तुम्ही बोललं पाहिजे. म्हणजे फक्त राजकीय क्षेत्रच नाही तर क्षेत्र कोणतंही असू द्या, तुम्ही जर तिथं बोललात तर चमकलात. डॉक्टर अनेक आहेत पण डॉक्टर स्वागत तोडकर, डॉक्टर स्वागत तोडकर सर्वांना माहिती आहेत का? आयुर्वेदाची माहिती त्यांच्या वक्तृत्वातून चांगली मांडतात आणि म्हणून ते लोकांना कळाले. अधिकारी भरपूर आहेत पण विश्वास नांगरे पाटील सगळ्यांना माहिती आहेत, बाकीचे अधिकारी तेवढे माहीत नाही आहेत का? विश्वास नांगरे पाटील चांगल्या पद्धतीनं भाषणं करतात, लोकांना ते आवडतं. म्हणजे पडद्यावर आले, अधिकारी असो, पदाधिकारी असो, राजकीय, सामाजिक, डॉक्टर, वकील, शैक्षणिक कोणीही असा, शिक्षक असाल तर होय, कराळे मास्तर तिकडचे चांगलं बोलतात, व्यक्त झाले, लोकांच्या समोर आले. तुम्ही जर बोललात तर मास्तर असाल, वकील असाल, डॉक्टर असाल, वैद्यकीय, राजकीय कुठल्याही क्षेत्रात व्यापारी असाल तर तुम्ही त्या क्षेत्रात पुढे जाणार म्हणजे जाणार.
आणि जर तुमच्याकडे वक्तृत्व नसेल तर तुम्ही त्या क्षेत्रात चांगली प्रगती करू शकत नाही. आणि म्हणून वक्तृत्व ही शिदोरी तुमच्याकडे असलीच पाहिजे. आता काही लोकांना ती अंगभूत असतं, बऱ्या काही लोकांना म्हणजे नैसर्गिकच त्याच्याकडे ते गुण असतो उपजत, आणि काही लोकांना तो मिळवावा लागतो आणि काही लोकांना त्याच्या सुप्त गुणाला वाव देऊन, चालना देऊन त्याच्यामध्ये प्रगती करावी लागते. मग ही वक्तृत्व कला जर तुम्हाला अधिक अधिक वाढवत जायचं आहे, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला प्रगल्भ व्हायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पारंगत व्हायचं आहे, तर सातत्यानं त्याचा सराव का नको करायला? त्याचा सतत सतत सराव करा, चिंतन करा, मनन करा आणि मनात तुमचं भाषण सदैव राहू द्या. कारण भाषणाचा जन्म हा मुळात मनाच्या गाभाऱ्यात होतो आणि मनाच्या गाभाऱ्यात निर्माण झालेलं भाषण, उत्पत्ती झालेली भाषणाची तुम्हाला ती व्यक्त करायची आहे. मग तुमच्या मनात भाषण असलं पाहिजे. ज्या माणसाच्या मनात भाषण असतं तो माणूस रणात चांगलं बोलत असतो आणि म्हणून सातत्यानं तुम्ही त्याला वेळ दिला पाहिजे. तुम्ही कुठल्याही गोष्टीला वेळ देताय पण स्वतः स्वतःच्या भाषणासाठी वेळ देत नाहीये. आणि भाषण हे तुमचं आहे, तुमचं व्यक्तित्व सिद्ध करणारी ती एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याला तुमच्याकडे वेळ नसतो. आणि म्हणून तुम्हाला राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, वैद्यकीय, शैक्षणिक, वकील, डॉक्टर, व्यावसायिक, सामाजिक कुठल्याही क्षेत्रामध्ये जर पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल तर तुमच्याकडं वक्तृत्व असलंच पाहिजे. वक्तृत्वाला बगल देऊन तुम्ही मोठे होऊ शकत नाही. पहा ना, महापुरुष, सगळे महापुरुष बघा तुम्ही एकदा, त्यांच्या आयुष्यामध्ये वक्तृत्व होतं म्हणून महापुरुष महापुरुष झाले. वक्तृत्व होतं त्यांच्याकडे आणि त्याला कर्तृत्वाची जोड होती. वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व हे तीन गुण ज्या माणसाकडे असतात अशी माणसं यशस्वी होतात, अशा माणसाचा इतिहास घडतो. आणि ज्याच्याकडे वक्तृत्वच नाहीये, त्याला नेतृत्व करता येत नाही, त्याचं कर्तृत्व उदयाला येतच नाही. आणि म्हणून तुमच्याकडे वक्तृत्व हा नेतृत्वाचा आणि कर्तृत्वाचा पाया आहे, तो असलंच पाहिजे. नंतर कुठंतरी बोलायची संधी मिळते आणि बोलता येत नाही, वय तर झालेलं असतं आणि मग उगाच कुचेष्टेला सामोरे जावं लागतं. लोक म्हणतात अरे एवढा मोठा माणूस आहे, बोलता येत नाही. आणि म्हणून अशा लोकांसाठी माझं जे प्रशिक्षण वर्ग आहे ते अशा लोकांसाठीच आहे की आम्ही चांगल्या पदावर काम करतोय पण बोलायला जमत नाही. मग त्यामध्ये मोठे माणसं येत आहेत, काही लहान मुलं येत आहेत. पण लहान मुलं आल्यानंतर मला कौतुक वाटतं, कारण ते योग्य वयात आलेत. मोठी माणसं येतात माझ्याकडे, 70-75 वर्षाचे लोक सुद्धा येतात, म्हणजे सगळ्या वयोगटातले लोक येतात. पण माझं नम्रपणे सर्वांना आव्हान आहे की वक्तृत्वाला लहानपणीपासूनच त्याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे ते रंगवत चला, ते फुलवत चला, त्याला शृंगारिक करत चला. कारण वक्तृत्व हा तुमच्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. तुमच्या जीवनाला टर्निंग पॉइंट वक्तृत्व देऊ शकतं आणि म्हणून त्याच्याकडे थोडंसं तुम्ही त्याला वेळ दिला पाहिजे. त्याला आकार कसा येईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे आज प्रवचन त्यांचंच चांगलं ज्यांचं वक्तृत्व चांगलं आहे. कीर्तन सुद्धा त्यांचंच चांगलं ज्यांचं वक्तृत्व चांगलं आहे. व्याख्यान सुद्धा त्यांचं चांगलं ज्यांचं वक्तृत्व चांगलं आहे. डॉक्टर सुद्धा तोच चांगला ज्याच्याकडे वक्तृत्व आहे. शिक्षक सुद्धा तोच चांगला ज्याचं बोलणं समजतो, जो चांगला शिकवतो, ज्यांच्याकडे वक्तृत्व आहे. सामाजिक क्षेत्र सुद्धा त्यांचंच मोठं होतं. समाजसेवेमध्ये तुम्ही काम करत असाल तर समाजसेवेमध्ये सुद्धा तुमचं नाव होईल, पण तुमच्याकडे वक्तृत्व असेल तर. राजकारणातही तुम्ही यशस्वी व्हाल, पण तुमच्याकडे वक्तृत्व असेल तर. म्हणजे कुठेही गेला तरी वक्तृत्व, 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 वक्तृत्व ही सगळ्या कलेचा बाप आहे. म्हणजे संत कबीरजी म्हणतात, एकतरी अंगी असू दे कला, नाहीतरी काय फुका जन्मला. म्हणजे तुमच्याकडे वक्तृत्व कला जर असेल तर तुम्ही फार मोठी कला अवगत करता. एकतरी कला तुमच्याकडे असली पाहिजे, पण त्यातूनही वक्तृत्वाची कला ही प्रचंड आनंद देणारी आणि सगळ्यात मोठी कला आहे. या कलेनं तुमच्या आयुष्याला टर्निंग पॉईंट ठरू शकतो. आणि असंच तुमच्या आयुष्याला टर्निंग पॉईंट देणारं, ज्या लोकांना भाषण जमतच नाहीये, भाषणाची भीती वाटते, थरथर होतं, दरदर होतं, लटलट होतं, वेळेवर आठवत नाही, भाषणच येत नाहीये, अशा लोकांसाठी आमचं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला होतं. तुम्ही कुठल्याही महिन्यातलं प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी आमच्या ऑफिसच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि आमचं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक सुद्धा आहे, ते पुस्तक सुद्धा घरबसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. अथवा माझं sushen Maharaj Naikwade नावानं ॲप आहे, त्या ॲपमधून तुम्ही ऑनलाईन एक क्लास करू शकता. पण माझा बेस्ट सल्ला राहील तुम्हाला, ज्या लोकांना माझ्याकडे येणं शक्यच नाही अशाच लोकांनी ऑनलाईन क्लास करा, पण ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी मात्र ऑफलाईन क्लास करा. मग पहा तुमच्या वक्तृत्वात आम्ही आमूलाग्र बदल घडवूनच देतो, तेही 100% खात्रीने. भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. थांबूयात. धन्यवाद.